माझं नाव शेरू इमाम सय्यद आहे.
कुठे असतं?
मी सांगवी गाव आहे, तालुका आष्टी आहे, जिल्हा बीड आहे.
हा डोंबारीचा व्यवसाय किती वर्ष?
हे माझा खानदानी कार्यक्रम आहे दादा. पहिले आमचे भीमराव, उत्तमराव, सर्जेराव पैलवान करत होते, ते खानदानी कार्यक्रम आहे माझा.
आता जे निवडणुका चाललेल्या आहे याच्याबद्दल तुमचं मत काय?
आपलं काय आता सरकार येते तर आपलं काय, आपण तर काय 10 मतदान आहे आपले. आपण 10 मतदान काय होणार ते कुणीकडे बी आले त्यांना दोघांकडे बी आपण इतकंच आहे.
मोदीच्या राज्यात तुम्हाला काय काय भेटलं?
भेटले ना, घरकुल भेटले, काय गॅस भेटले.
शौचालय?
हो, शौचालय वगैरे सगळे झाले ते.
धान्य?
धान्य, कुपन वगैरे, अर्धा कार्ड वगैरे सगळे झाले ओके.
मग आता तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न?
शिक्षण गावाला आहे. आता इकडे कार्यक्रमासाठी आलेले आहे. पैलवानी कार्यक्रम करतो. एक पाच सहा माणसं कलाकार, बाया पोरी संघ आहे. मग लहान पोरं वगैरे शालावर काय सर्वेस लागलेले आहे.
म्हणजे मोदीजींच्या राज्यात तुम्हाला चांगला फायदा झाला?
हा, चांगला फायदा. ते बी पहिले पहिले आमच्या आजोबा पंजोबापासून फायदा झालेला आहे.
तर अजून जर मोदीजी आले तर अजून फायदा होईल आता.
अजून हो ना, काय ना काय आपल्याला मदत करतील लोक. काय दुसरा काय, आम्ही कलाकार आहे. आमच्या कलाकारसाठी पोटासाठी आम्हाला हिंडावं लागतो.
पण आता जे नवीन पिढी आहे ही व्यसनाधीन होऊन चालली. तुम्ही कसरत करता, सगळं करता, तर काय संदेश द्याल तुम्ही?
काय नाही, कसरती मेहनती पैलवानगी कार्यक्रम म्हणतो आम्ही त्यांना, की लोक राज्यामध्ये पैलवानी कार्यक्रम करतात, जोर बैठक आणतात, कुस्त्या करतात. आमचा खानदानी धंदा आहे.
आताची तरुण मुलं कुठे भरकटली?
आता नाही करायला लागले जास्त कार्यक्रम. आता एक सात आठ कलाकार आहे फक्त, काय इकडे आलेले, काय आमच्या भागाला आहे.